CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
काँग्रेसचा गेलेला बालेकिल्ला पुन्हा खेचला जाईल. काँग्रेसकडून जो नेता जोर लावतो, संजय काका पाटील सांगलीसाठी स्टँडिंग चेहरा, पण भाजप अंतर्गत विरोधी त्यांना गोत्यात आणतोय. दोन वेळा मोदी कृपा, काँग्रेसही लीड घेण्याच्या तयारीत. प्रॉब्लेम इतकाच, वंचितने साथ दिली पाहिजे. सध्या हे दोनच चेहरे स्ट्रॉंग. सांगली लोकसभेचे गणित नेमकं काय घडलं? या लोकसभा निवडणुकांचं वारं वाहू लागले. अशामध्ये आता प्रत्येक लोकसभा मतदारसंघात कोण लीड घेऊ शकतं यावर आधारित काही रिपोर्ट सादर केले जात आहेत. त्याचबरोबर आपण आज बोलूयात सांगली लोकसभेबाबत. लोकसभा निवडणूक जसजशी जवळ येते तसतसं सांगलीमध्ये राजकीय घडामोडी वाढलेत. सांगली लोकसभा मतदारसंघाबाबत पूर्वी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जायचा. वसंत पाटील घराण्याची मतदारसंघावर पकड होती. पण 2024च्या लोकसभा निवडणुकीत मोदी लाटेसमोर काँग्रेसचे उमेदवार, माजी केंद्रीय मंत्री आणि वसंतदादा पाटलांचे नातू प्रतीक पाटील यांचा पराभव झाला. भाजपचे उमेदवार खासदार संजय राव पाटील हे सलग दोन टर्म निवडून आले. 2024च्या निवडणुकीमध्ये वंचित फॅक्टरनं भाजपला मोठा फायदा झाला. काँग्रेसचे उमेदवार विशाल पाटील यांचा निसटता पराभव झाला. 2014च्या निवडणुकीत वेगळं चित्र. सुरुवातीला शांत असणाऱ्या काँग्रेसनं मैदानात उतरण्याची जोरदार तयारी सध्याच्या घडीला सुरू केली. काँग्रेसकडून प्रदेश उपाध्यक्ष विशालदादा पाटील यांची उमेदवारी निश्चित झाली असल्यानं ते ताकदीनं आता लोकसभा लढवण्याचा निर्धार करतात. सलग दोन महाविजयानंतर भाजपनं सांगली लोकसभा मतदारसंघात नियोजनबद्ध आखणी केली आहे. मात्र भाजपमध्ये उमेदवारीवरून चुरस अजूनही सुरू आहे. माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांनी सुद्धा लोकसभेसाठी दावेदारी सांगितली, तर विद्यमान खासदार संजय काका पाटील गटबाजी कचाट्यामध्ये सापडलेत. यावर भाजप कोणता मार्ग काढणार यावर राजकीय वर्तुळाचं लक्ष लागून आहे. सांगली लोकसभा मतदारसंघ हा एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला. 1962 ते 2009पर्यंत जवळपास 52 वर्ष या ठिकाणी काँग्रेसचाच खासदार केंद्रात जायचा. पण 2014च्या मोदी लाटेत भाजपनं जागा मारली आणि काँग्रेसचं गड हिसकावलं. संजय काका पाटील निवडून येण्यामागं मोदी लाट असल्याची चर्चा, तर दुसरीकडं मतदारांनी विकासाच्या मुद्द्यावर मतदान केलं अशी चर्चा सुरू आहे. 2019च्या लोकसभेत प्रतीक पाटील निवडणुकीच्या रिंगणातून बाहेर पडले. विशाल पाटलांसारखा तरुण आणि आक्रमक चेहरा समोर विशाल पाटलांना मानणारा वर्ग देखील या ठिकाणी मोठा. काँग्रेससाठी ही एक मोठी संधी आहे. पण वेळी सांगलीची जागा काँग्रेसनेही जागा स्वाभिमानी पक्षासाठी सोडली. विशाल पाटलांनी स्वाभिमानीच्या जागेवर निवडणूक लढवावी लागली आणि काँग्रेसनं त्यांना पाठिंबा दर्शवला. यावेळी वंचितने गोपीचंद पडळकर यांना संधी दिली आहे. वंचित आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना वेगवेगळ्या लढल्यानं त्यांचा फायदा भाजपला झाल्याचं सांगितलं जात आहे. काँग्रेसचे असलेले परंतु स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून लढलेले विशाल पाटील यांनी 3,44,663 तर गोपीचंद पडळकरांनी 3 लाख मतं मिळवली. भाजपचे खासदार संजय काका पाटील यांनी 5,08,995 मतं मिळवून दुसऱ्यांदा लोकसभा निवडणूक जिंकली. याच ठिकाणी यंदाची ही निवडणूक गेल्या वर्षीप्रमाणे तिहेरी होणार हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. तसं पाहिलं तर या ठिकाणी भाजपचे पारडं जड राहणार, कारण गेल्या दोन्ही टर्ममध्ये संजय काका पाटील यांनी मोठ्या फरकानं आपल्या विरोधी पक्षाचा फडशा पाडलाय.
पण यंदाच्या निवडणुकीत संजय काका पाटील यांच्या नावाला भाजपामध्येच अंतर्गत विरोध होत असला तरी भाजपकडे यंदा काकांसारखा दुसरा कोणताही तगडा उमेदवार नसल्याची चर्चा. पृथ्वीराज देशमुख यांच्या नावाची ही पृथ्वीराज देशमुख यांच्यापेक्षा संजय काका पाटील यांचं पारडं कधीही जड राहणार अशी चर्चा आहे. एकंदरीत काय तर या ठिकाणी संजय काका पाटील यांच्याविरुद्ध वसंतदादा पाटील यांचा नातू अशीच लढत आहे, ते एक प्रकारे दिसून येईल. त्यामुळे विशाल पाटील की संजय पाटील, सांगलीमध्ये कोण स्ट्रॉंग हे कमेंटमध्ये जरूर कळवा. CK Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, संपादक मुकेश बनसोडे.